तुम्हाला जर मोमो, शोरमा आणि इतर अनेक पदार्थांचे विविध प्रकार खायचे असतील तर the netriks joint कॅफेला भेट द्या. Momos, French fries, brownie, shawarma हे सर्व पदार्थ तुम्हाला आवडत असतील तर बदलापूरमध्ये घेऊन आलेत the netriks joint cafe. Katraj परिसरातील जुना पेट्रोल पंप परिसरात हा कॅफे सुरू करण्यात आलाय. उद्योजक रोहित कराळे यांच्या संकल्पनेतून या कॅफेची उभारणी करण्यात आली आहे. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते या कॅफेचं उद्घाटन करण्यात आलं. या कॅफेत खवय्यांना मोमो, शोरमा आणि इतर पदार्थांची वेगवेगळ्या प्रकारात चव चाखायला मिळणार आहे. कोणकोणते पदार्थ या हॉटेलमध्ये मिळणार आहेत जाणून घेऊयात.
ॲक्च्युली आमच्याकडे व्हरायटीज जे आहेत अ, त्या मॅकडीज बर्गर आणि मोमोज, परत शोरमाज आहेत, व्हेज, नॉनव्हेज. त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे प्लॅटर्स आहेत. त्या प्लॅटर्समध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या अ, व पदार्थ खाण्यात येणार आहेत. त्याच्यामध्ये आपल्या स्वीट्समध्ये असेल ब्राउनीज, परत फ्रेंच फ्राय आहेत आणि प्लस तुमचे शोरमा, मोमोज आणि या व्यतिरिक्त गोष्टी सर्व आपल्या प्लॅटरमध्ये असणार आहेत. त्याच्यामध्ये मग व्हेज आणि नॉनव्हेज या व्हरायटीज ठेवलेल्या आहेत. किचन आपल्या दोघांचं सर्व सेपरेट आहे. बाहेर तुम्ही बघत असता की अ, बाहेर शोरमा सर्व आणि वे चिकनचा जो आहे सर्व बाहेर किचन केलेलं आणि जे आतमध्ये आपलं एक किचन आहे अ, त्याच्यामध्ये आपलं सर्व पूर्ण व्हेजिटेबल्स आणि व्हेज सर्व तिथे सर्व बनणार.
अ, नमस्कार, मी प्रतीक घारे, the netriks joint ब्रँडचा फा फाउंडर आणि हे दोन माझे साथीदार अ, ज्यांनी बदलापूर फ्रँचायझीचं उद्घाटन आज माझ्यासोबत मिळून उद्योगाला सुरुवात केलेली आहे. अ, तर आमची पहिली ब्रांच जी आहे ती अ, कुर्लामध्ये होती, जी कंपनी ओन्ड आहे. ती आम्ही सुरुवात केलेली आमच्या अकॅडमिक्स नंतर. आमचं हेच उद्दिष्ट होतं की तरुण युवा उद्योजकांना सोबत घेऊन मल्टिपल आउटलेट्स ओपन करून अ, त्यांना उद्योगाचा, अ, व्यवसायाचा एक अपॉर्च्युनिटी, एक चान्स मिळायला हवा आणि त्याच्यामध्ये आपल्या मराठी उद्योजकांनी पुढे जाऊन मल्टिपल जागेवरती व्यवसाय करायला अ, सुरुवात करावी.
बदलापूर शहरामध्ये the netriks joint या ब्रॅ ब्रँचेसचं बत्तीसावं मला वाटतं आज या बदलापूर शहरामध्ये पदार्पण होते. मी त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना, रोहितला शुभेच्छा देतो की बदलापूर शहर हे वाढतं शहर आहे आणि बदलापूर शहरामध्ये मला वाटतं मुंबई टू बदलापूर फक्त राहण्यासाठी लोक येतात आणि हे धावपळीच्या जीवनामध्ये बरीचशी लोकं बाहेरच खातात. म्हणजे तुम्ही पोळी भाजी बघा, लोक ट्रेननी वा उतरले की पोळी भाजी घेऊन नवरा बायको कामावर असतात आणि ते घरी जाऊन खातात. आणि सॅटर्डे संडे सुट्टी असल्यावर नक्कीच the netriks joint यासारखं खवय्याचं दुकान, हॉटेल आपल्या या बदलापूर परिसरामध्ये झालेले आहे. त्यांची बत्तीसावी ब्रांच आहे. नक्कीच आपल्या या मुंबई परिसरामध्ये चांगलं नाव, चांगलं ब्रँडेड नाव, आता मोमोजसारखा आयटम या ठिकाणी बदलापूरवासियांना भेटणार आहे.